नमस्कार मंडळी, चला पाहूया मजेशीर jokes. स्त्रिया कधीच आपल्या नवऱ्याच्या बहिणीकडे प्रेमाने बघत नाहीत, पण पुरुष मात्र नेहमी आपल्या पत्नीच्या बहिणीकडे प्रेमाने पाहतात. मन मोठं पाहिजे, बाकी काही नाही. मुलगी पाहायला गेल्यावर तिचा आवाज रेडिओपेक्षा बारीक असतो आणि लग्न झाल्यानंतर तिच्या आवाजापुढे डीजे पण फिका पडतो. अधिक महिना म्हणजे काय? तर सासरवाडीहून लग्न करून आणलेला तोफखाना सांभाळण्याकरता 4 वर्षांनी उत्तेजनार्थ बक्षीस मिळते, त्याला अधिक महिना म्हणतात. लग्न म्हणजे काय आहे? तर विजेच्या 2 तारा बरोबर जोडल्या तर उजेडच उजेड आणि चुकल्या तर जाळ धुरसंगच. मंगू, एक सांगू? चंगू, सांग की भावा. मंगू, काही गोष्टी खरंच हानिकारक असतात, पण तरीही रिस्क घ्यावीच लागते. उदाहरणार्थ लग्न. मंगू, ॲटिट्यूडवाल्या पोरीला पटवणे म्हणजे चिखलात लोळत असलेल्या म्हशीला उठवण्यासारखे आहे. हे एका पोरीनं ऐकलं. मंगू आता हिमालयात आहे. मॉलमधून जेव्हा एखादा पुरुष नवी पॅन्ट घेऊन येतो तेव्हा परदेशातील बायको, वाव अ मॅन, आणि भारतातील बायको, एकदा घालून बसून बघा जमतंय ना. मंडळी, पटकन एक लाईक, शेअर आणि कमेंट होऊ द्या. मंगू, माझा मित्र मला काळ्या म्हणतो आणि स्वतःची गर्लफ्रेंड म्हशीसारखी काळी आहे, तिला जानू पिल्लू म्हणतो. आंधळं प्रेम. नवऱ्याची ढेरी वाढण्याचं सर्वात मोठं कारण काय आहे? थोडाच भात उरलाय, खाऊन टाका, नाहीतर सकाळपर्यंत खराब होईल. मुलींच्या मागे पळण्यापेक्षा त्यांच्या पर्स घेऊन पळा, म्हणजे मुली स्वतःच मागे लागतील. बायको जास्त प्रश्न करते तेव्हा नवरा म्हणतो माहीत नाही, आणि शेजारीण प्रश्न करते तेव्हा ज्ञानाचा झराच वाहतो.
मंगू, लव्ह मॅरेज चांगलं का अरेंज मॅरेज? चंगू, कारलं तळून खा किंवा उकडून, कडूच लागणार. लग्नात नवरीला खूप नटवतात, कारण गिफ्ट कसंही असो पण पॅकिंग मात्र जबरदस्तच पाहिजे. इथं महिन्याचा पगार पुरत नाही म्हणून जिंदगीच्या पार पिपाण्या झाल्यात आणि मंडळाची पोरं शेठ, अध्यक्ष, आधारस्तंभ, साहेब म्हणून हाका मारतात. तर मंडळी, कसे वाटले तुम्हाला हे भन्नाट vinod हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि आपल्या या चॅनलला लाईक करा, खूप सारं शेअर करा आणि सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका. तुमच्याच सोबत तुमच्या जवळपासच्याही लोकांना असंच भरपूर हसवा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.